गुड मॉर्निंग मित्रांनो, आज एक मी ॲमेझॉनवरनं एक पुस्तक मागवलेलं आहे आणि ते कुठलं पुस्तक आहे ते बघूया. टॅन टॅडॅट. कुठलं आहे? फोकस ऑन what matters. हे ॲमेझॉनवरून मी काल पुस्तक मागितलं मागवलेलं आहे आणि या पुस्तकासोबत एक छानसं इथं ही पट्टी दिसते ना, इथे एक सुभाषित आहे. बघूया आपण काय आहे ते त्याच्यामध्ये आणि मी तुम्हाला सांगतो. फोकस ऑन what matters हे पुस्तक आणि हे कसं आहे हे मी वाचल्यानंतर तुम्हाला सांगेनच. तोपर्यंत आपण बघूया याच्यामध्ये काय आहे. हे पहा, मराठीमध्ये आहे. मराठीमधलं मागवलेलं आहे मी, कारण मराठी आपली मातृभाषा आणि ही जास्त लवकर समजते, म्हणजे आपल्याला मनाला भावते. आणि हे याच्यामध्ये एक याच्यामध्ये एक हे सुभाषित आहे आणि हे सुभाषित काय आहे, हे आहे क्यू आर कोड आणि याच्या मागे आहे एक सुभाषित. जगायचं असेल तर वाचावं लागेल. काय आहे बघा, तुम्ही स्वतः वाचा. वाचाल तर वाचाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या पुस्तकासोबत हे सुभाषित मिळालेलं आहे. म्हणजे वाचण्याचं महत्त्व आजच्या या मोबाईलच्या युगात, या यूट्यूबच्या युगामध्ये किती कमी झालं हे या सुभाषितावरून कळते. आणि तुम्हाला असे कुठले मोटिवेशनल सुविचार, सुभाषित माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पुस्तक वाचल्यानंतर मी नक्की तुम्हाला सांगेन की हे पुस्तक कसं आहे, कशावर बेस्ड आहे, काय करायला पाहिजे, याच्यातले काही मुद्दे मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि तुम्ही हे ॲमेझॉनवर मागून वाचू शकता. वाचाल, कमेंट नक्की करा. तुमचं सुभाषित बाबासाहेबाचं असो, कुठलंही असो, जे तुम्हाला छान वाटलं ते सुभाषित.